आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरात आज जागतिक हिवताप दिनानिमित्त सहाय्यक संचालक आरोग्य सेवा हिवताप कार्यालय कोल्हापूर आणि जिल्हा हिवताप कार्यालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानानं आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र कोल्हापूर येथे जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर दिलीप माने, उपसंचालक आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळ कोल्हापूर, डॉक्टर संजय रणवीर, सहाय्यक संचालक हिवताप कोल्हापूर आणि डॉक्टर विनोद मोरे, जिल्हा हिवताप अधिकारी, डॉक्टर फाळके, डॉक्टर भोई, बाजीराव कांबळे, राज्याध्यक्ष जे. के. कांबळे, सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर हिवतापाचे जनक सर रोनाल्ड रॉस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आलं. यावेळी डॉक्टर माने म्हणाले, गावं डासमुक्त करा आणि कंटेनर सर्वे गुणवत्ता पूर्ण करून डासोत्पत्ती ठिकाणी नष्ट करा. या कारवाईमध्ये नागरिकांचा सहभाग वाढवून लोकप्रतिनिधींचाही सक्रिय सहभाग घ्या आणि कोरडा दिवस पाळण्याबाबत आवाहन केलं. डॉक्टर रणवीर यांनी सर रोनाल्ड रॉस यांच्या संशोधनाबद्दल माहिती देऊन हिवताप आजाराबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर विनोद मोरे, जिल्हा हिवताप अधिकारी यांनी जागतिक हिवताप दिन भव्यदिव्य अशा पद्धतीनं साजरा केल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन केलं. प्रशिक्षणार्थी आरोग्य सेवक यांनी हिवताप विषयक पथनाट्य सादर केलं. कीटकजन्य आजाराबाबत कविता सादर केली. सहाय्यक संचालक कार्यालय आणि जिल्हा हिवताप कार्यालयाकडील कर्मचारी यांनी गप्पी मासे, एडिस, ॲनाफिलिस, क्युलेक्स या डासांची आणि डास अळीबाबत माहिती तसेच वेंट पाईपला जाळी बसवणं, डासांची लाईफसायकल तसेच उपचार याबद्दल माहिती दिली. गप्पी मासे, अळीकोश यांचं प्रदर्शन तसेच पोस्टर प्रदर्शन, धूर फवारणी मशीन प्रात्यक्षिक, मलेरिया कॉर्नर, मायक्रोस्कोप डेमो, उपकेंद्र स्तरापासून ते प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच जिल्हा स्तरावर लागणारे सर्व रजिस्टर्स प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आले होते. इत्यादी उपक्रमांचं प्रदर्शन मांडणी केल्याचं पाहून डॉक्टर दिलीप माने यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी कीटकशास्त्रज्ञ, आरोग्य निरीक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, कीटक सहारक, आरोग्यसेवक, आरोग्य पर्यवेक्षक यांनी आपल्याला दिलेल्या जबाबदारीचं काटेकोरपणे पालन करून प्रशिक्षणार्थी आरोग्य सेवक यांना प्रदर्शनातून प्रत्येक उपकरणाची माहिती दिली व प्रत्यक्ष भागांमध्ये कसं काम करावं, केलेल्या कामाचं दप्तर आणि रिपोर्टिंग कसं करावं याबाबत मार्गदर्शन केलं. आभार जे. के. कांबळे, सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी कोल्हापूर यांनी कार्यक्रमाचं संनियंत्रण केलं आणि आभार मानले. यावेळी सहाय्यक संचालक हिवताप कार्यालय आणि जिल्हा हिवताप कार्यालयाचा कोल्हापूर तसेच आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र कोल्हापूरकडील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.